शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की हवामानामध्ये काही बदल होत आहेत उत्तर भारतामध्ये हलका डब्ल्यू आहे बंगालच्या उपसागरामध्ये नवीन बदली प्रणाली विकसित होण्याची शक्यता आहे या पार्श्वभूमीवर अंदाज काय तयार होतोय हे आपण बघतो महाराष्ट्रामध्ये सध्या निरभ्र आकाश असून थंडीचं वातावरण वाढलेलं आहे बंगाल चौपसागरात नवीन बादळी प्रणाली विकसित होईल असा अंदाज आहे थंडी आणि पाऊस याच एकमेकाच्या विरुद्ध अशा प्रकारचं वातावरण असतं सध्या महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात थंडीची लाट आहे पूर्व विदर्भात त्याचा प्रभाव सर्वाधिक आहे सध्याची आपण आज सोळा तारखेची परिस्थिती बघतो आहोत उद्या देखील थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये कायम आहे मात्र अठरा तारखेपासून थंडीच्या लाटेचा प्रभाव महाराष्ट्रातला कमी व्हायला सुरुवात होईल महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून थंडीचं प्रमाण कमी होऊन एकूणच पावसाच अनुकूल वातावरण तयार होईल वीस तारखेला महाराष्ट्रातील थंडी संपणार आहे हलकीशी उत्तर महाराष्ट्रात थंडी जाणवेल एकवीस तारखेलाही तीच परिस्थिती असणार आहे बावीस तारखेला आहे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भ उत्तर महाराष्ट्रात हलकी थंडी राहील मात्र आपण तेवीस तारखेला बघतो महाराष्ट्रामध्ये विशेष थंडीचा प्रभाव असणार नाही चोवीस तारखेला विशेष थंडी महाराष्ट्रात असणार नाही आणि पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्रात विशेष थंडी असणार नाही वादळी सिस्टम बंगालच्या उपसागरात सोळा तारखेला तयार होते जरी हवामान खात्याने त्याला कुठला दर्जा दिला नसला तरी याची किती वाढ होते हे आपल्याला कळेल साधारण उद्या हे तामिळनाडू आंध्र प्रदेशच्या काही भागात प्रभावी होणार आहे विशाखापट्टणमच्या दरम्यान जे फेस मॉडेल सध्या त्याचं उत्तरेकडे प्रभाव जाण्याची शक्यता दाखवतो आहे महाराष्ट्रात वीस तारखेला विदर्भ मराठवाड्याच्या दक्षिणी भागात थोडा प्रभाव जाणवेल परंतु सुरुवातीला आपण बघतो की ओरिसा छत्तीसगड तेलंगणा कर्नाटक या भा राज्यांमध्ये त्याचा प्रभाव वीस तारखेला सुरू होणार आहे तिला आपण बघतो ही सिस्टम पूर्व भारताकडे जाईल असा अंदाज जी एफ एस मॉडेलने व्यक्त केला आहे मात्र आपण तेवीस तारखेला बघतो की कर्नाटक केवळ तामिळनाडूमध्ये याचा हलकासा प्रभाव सुरू होतोय महाराष्ट्रामध्ये चोवीस तारखेला विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात वातावरण असू शकतं असा प्राथमिक अंदाज पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या खास करून विदर्भामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज जे मॉडेल देत आहे उद्या ही वादळी प्रणाली स्कायमेटच्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागावर प्रभाव टाकायला सुरुवात करेल मात्र स्कायमेटचा अंदाज आणि जी एफ एस मॉडेलचा अंदाज हे जवळपास सारखे असतात याही मॉडेलने म्हणजे स्कायमेटने देखील हे पूर्व भारताकडे सरकण्याचा अंदाज व्यक्त केला आहे आपण बघतो जवळपास विशाखापट्टणमच्या दरम्यान हे वातावरण आहे एकोणीस तारखेला वीस तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला हे वातावरण सरकताना दाखवलं पूर्व भारताकडे ही सिस्टम प्रभावी असेल महाराष्ट्रावरच्या फारसा प्रभाव पडणार नाही असा स्कायमेटचा अंदाज आहे या सिस्टमचा महाराष्ट्रावर कोणताही परिणाम होणार नाही असा स्कायमेटने अंदाज दिला आहे इशियम रिप्ल मॉडेलच्या या व्हर्जननी बंगाल चौपसागरामध्ये वादळी सिस्टम तयार होईल हा अंदाज कायम ठेवला आहे अठरा तारखेपासून बंगाल चौपसागराच्या किनारपट्टी भागावर त्याचा परिणाम व्हायला सुरुवात होईल एकोणीस तारखेला विशाखापट्टणमच्या दरम्यान त्याचा मुख्य प्रभाव आहे एम डब्ल्यू मॉडेलने देखील हे महाराष्ट्र ऐवजी ओरिसा पश्चिम बंगाल छत्तीसगडच्या दिशेने ते सरकताना दाखवलं हे वातावरणाची दिशा बदलली असून ते पूर्व भारताकडे जाण्याचाच अंदाज एम डब्ल्यू मॉडेलने देऊ लागला आहे बावीस तारखेला संपूर्णपणे हा अंदाज विरुद्ध दिशेने सरकण्याचा अंदाज दिला आहे आणि याचाच अर्थ ईशान्य मान्सूनचा प्रभाव हा बदलला असून भविष्यात आता ईशान्य मान्सूनचा प्रभाव कमी होत जाईल असं दिसत आहे तेवीस तारखेला मात्र पावसाचा अंदाज पूर्णत ईशियम डब्ल्यू मॉडेलनेही मागे घेतलाय महाराष्ट्रामध्ये संभाव्य असलेल्या पावसाळी परिस्थितीचा अंदाज बदलला असून महाराष्ट्रातील महाराष्ट्राच्या दिशेने येणारं वातावरण हे विरुद्ध दिशेने जाऊन आता ईशान्य मान्सूनचा प्रभाव पूर्णतः संपण्याच्या मार्गावर आहे त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज सध्या तरी देण्यात आलेला नाही बंगालच्या उपसागरात तयार होत असलेली सिस्टम ही प्रभावी जरी झाली तरी ती विशाखापट्टणमकडे सरकून पूर्व भारताच्या दिशेने सरकण्याचा अंदाज बरेच मॉडेल देऊ लागले आहे आणि त्यामुळे हा अंदाज बदलतो आहे साधारणपणे आपण बघतो एकवीस तारखेला भुवनेश्वरच्या दरम्यान हे वातावरण सरकेल आणि नंतर पूर्व भारताच्या दिशेने ही सिस्टम निघून जाण्याची शक्यता आहे त्यामुळे पूर्णत ही सिस्टम आपली दिशा बदलते त्यामुळे महाराष्ट्रावर संभाव्य असलेल्या पावसाचा अंदाज हा या मॉडेलने मागे घेतला आहे आपण या मॉडेलनुसार जरी बघितलं तरी सोळा तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारे म्हणजे पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्रावर संभाव्य असलेलं वातावरण हे पूर्णपणे पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्रातील अंदाज बदलला आहे केवळ विदर्भामध्ये थोडं एकवीस तारखेला ढगाळ वातावरण काही भागात तयार होऊ शकतं या पलीकडे या सिस्टमचा महाराष्ट्रावर कोणताही परिणाम होताना दिसत नाहीये कारण कालपर्यंत आपण दिलेल्या अंदाजामध्ये संपूर्णतः महाराष्ट्रामध्ये आठवडाभर एक पावसाळी वातावरण तयार होईल आणि त्यामुळे चांगल्या प्रकारचा पाऊस मेघगर्जनेसह महाराष्ट्रात पडेल असाच सर्व मॉडेल अंदाज देत होते परंतु आता मात्र हे अंदाज बदलले आहेत कारण ही सिस्टमच पूर्व भारताकडे जाण्याची शक्यता आहे साधारण आपण बघतो की वीस तारखेला विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान सरकलेली ही सिस्टम ओरिसा पश्चिम बंगाल बांगलादेश असं पूर्णत पूर्व भारताच्या दिशेने हे सिस्टम सरकते म्हणजे विरुद्ध दिशेने सरकते आहे आणि इथेच एक स्पष्ट होतं की ईशान्य मान्सूनचा प्रभाव हा या ठिकाणी संपतो आहे त्यामुळे दक्षिण भारतातील पाऊस देखील आता उघडण्याच्या मार्गावर राहील पावसाचा अंदाज बदलल्यास थंडीचं प्रमाण वाढेल त्यामुळे जेव्हा उत्तर भारतात डब्ल्यू डी वाढतील तेव्हा महाराष्ट्रामध्ये पुन्हा थंडीचं प्रमाण वाढेल परंतु यापुढे आता डब्ल्यू डीच्या प्रभावाने पावसाचं वातावरण तयार झाल्यास गारपीट महाराष्ट्रामध्ये होऊ शकते कारण जोपर्यंत ईशान्य मान्सूनच्या प्रभावाने पाऊस महाराष्ट्रामध्ये पडतो तोपर्यंत गारपिटीची भीती कमी असते उत्तर भारतातून येणाऱ्या डब्ल्यू डीमुळे जर पाऊस वातावरण तयार झालं तर मात्र गारपिटीची शक्यता असते आणि तो अंदाज यापुढे आपल्याला दिला जाईल सारांश स्वरूपात सांगतो महाराष्ट्रात संभाव्य असलेला पावसाचा अंदाज बदलला असून तो विरुद्ध दिशेने जाणार आहे त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी पावसासंदर्भात कोणतीही भीती बाळगण्याची गरज नाही आपला आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीरजा